नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. खरवसाचं दूध सगळीकडे उपलब्ध नसतं, त्यामुळे आज आपण साध्या दुधापासून खरवसाच्या वड्या तयार करणार आहोत, तेही घरात अवेलेबल असलेल्या साहित्यापासून. या वड्या खऱ्याखुऱ्या खरवसाच्या वड्यांसारखे टेस्टला लागत नाहीत, पण ऐंशी ते नव्वद टक्क्यांपर्यंत याची टेस्ट सेम तशीच असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी दह्यापासून आपल्याला चक्का बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे एक गाळणी घेतलेली आहे, त्यावर एक कॉटनचा कपडा टाकून घेणार आहे. त्यात आता दोन कप दही टाकून घेणार आहे आणि यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी या दह्याला पोटलीमध्ये बांधून रात्रभर टांगून ठेवलेलं होतं. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही हाताने दाबून त्यातलं सगळं एक्स्ट्राचं पाणी काढू शकता. पाहू शकता आपला चक्का हा रेडी झालेला आहे. आता वड्या बनवून घेण्यासाठी आपल्याला लागणारे जे साहित्य आहे ते म्हणजे एक कप चक्का, इलायची पावडर, अर्धा कप गूळ, one fourth cup milk powder आणि एक कप दूध. आता मी इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यात एक कप दूध आपण टाकून घेणार आहोत. हे दूध मी म्हशीचं घेतलेलं आहे, त्याला गरम करून गार करून घेतलेलं आहे. आता मी इथे मलाई घेतलेली आहे. एका लिटर दुधावर जेवढी मलाई आली होती तेवढी मलाई मी यात टाकून घेतलेली आहे. त्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता यात आपल्याला चक्का टाकून घ्यायचा आहे आणि त्यालाही व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता यात आपण मिल्क पावडर आणि गूळ दोघीही घालून व्यवस्थित फेटून घेणार आहोत. पाहू शकता सगळे जिन्नस हे एकजीव झालेले आहेत. आता यात आपल्याला वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि त्यालाही एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी इथे एक स्टीलचा कुकरचा डब्बा घेतलेला आहे आणि त्यात आपण हे मिश्रण घालून घेणार आहोत. आता इकडे मी कुकरमध्ये पाणी घालून रिंग ठेवून घेतलेली आहे. पाण्याला उकळी आल्यावर आपल्याला मिश्रणाचा डब्बा त्यात ठेवून द्यायचा आहे. त्या डब्यात पाणी जाऊ नये म्हणून आपल्याला त्याच्यावरून एक झाकण ठेवायचं आहे.
आणि आता कुकरचं झाकण आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. मी कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला मध्यम आचेवर वीस मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. वीस मिनिटं झालेली आहेत. आपण आता चेक करून घेणार आहोत खरवस रेडी आहे का नाही. आता मी इथे फोकच्या साहाय्याने चेक करून घेणार आहे. पाहू शकता आपला फोका क्लीन निघतो आहे, म्हणजे आपलं खरवस हे रेडी आहे. आता मी याला कुकरमधून बाहेर काढून घेणार आहे आणि आता त्याला आपण रूम टेम्परेचरवर गार होऊ देणार आहोत. त्यानंतरून आपल्याला एक तास फ्रीजमध्ये याला गार व्हायला ठेवायचं आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. आधी सुरीच्या साहाय्याने आपल्याला साईडच्या एजेस मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण वड्या पाडून घेणार आहोत. खूप सॉफ्ट असं खरवस तयार झालेलं आहे. तोंडात टाकल्यावर लगेच विरघळतं. तुम्हीही नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेडी आहे आपलं साध्या दुधापासून बनवलेलं खरवस. खूप सॉफ्ट आणि क्रीमी झालेलं आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. कमेंट करून मला नक्की सांगा रेसिपी कशी झाली आहे.